गाभण गाय म्हणजे एक फक्त जनावर नाहीये, ती आई होणारा जीव आहे. तिची काळजी म्हणजे तुमचं भविष्य सुरक्षित करणं. अशा वेळी काय करावं ते सांगते. गाभण जनावराला हिरवा चारा, सालीयुक्त सोयाबीन, गूळ आणि मिनरल मिक्स याचा समतोल आहार द्या. शेवटच्या 3 महिन्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस वाढवा. वासरू आणि दुधासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. स्वच्छ हवामान आणि मऊ गवत असलेली जागा ठेवा. जनावराला मोकळं आणि आरामदायी वातावरण हवं असेल. गाभण गाय रोज 15 ते 20 मिनिटं चालली पाहिजे. यामुळे पचन सुधारतं आणि प्रसूती सुलभ होते. प्रत्येक महिन्याला पशुवैद्यकीय तपासणी करा. वेळेवर लसीकरण केल्यास आजार टळतात. शेवटच्या 15 दिवसांमध्ये जनावरांचं सातत्यानं निरीक्षण ठेवा. प्रसूतीसाठी स्वच्छ जागा तयार ठेवा. वासरू आणि गाय दोघांचं आरोग्य जपा. माहिती आवडली असेल तर जरूर शेअर करा आणि पालवी ॲग्रिकोला फॉलो देखील करा. धन्यवाद.